Simple recipes with Gauri मध्ये सर्वांचे मनापासून स्वागत. आज आपण वांग्याचे काप बनवणार आहोत. अगदी 10 मिनिटात बनतात. वरण भात, भाकरी, चपाती कशाबरोबरही अगदी चवीला छान लागतात. साईड डिश म्हणून ही एक बेस्ट रेसिपी आहे. त्यासाठी मी इथे एक मोठं वांगं 2 इंचावरती गोलाकार कापून घेतलं आहे. त्याला लागणारा मसाला बनवण्यासाठी 2 चमचे मिरची पावडर, हळद, मीठ, गरम मसाला यामध्ये थोडेसे पाणी घालून याची एक पेस्ट बनवून घ्यायची आहे. पाणी लागेल तसं ॲड करून थोडी पातळसर अशी पेस्ट बनवायची आहे की जी आपल्याला वांग्याला व्यवस्थित लावता येईल. जास्त पातळ बनवायची नाही आहे, नाहीतर मसाला वांग्याला नीट लागला जाणार नाही. तर या प्रकारे इथे मी पेस्ट बनवून घेतलेली आहे. आता एका डिशमध्ये रवा घ्यायचा आहे. तुम्ही तांदळाचं पीठसुद्धा घेऊ शकता. त्यामध्ये सुद्धा मसाला पावडर, हळद, मीठ घालून व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. म्हणजे जे कोटिंग आपण करणार आहोत ते अळणी किंवा मुळमुळीत लागणार नाही. आता वांग्याच्या कापावरती थोडासा लिंबाचा रस घालायचा आहे आणि जो मसाला आपण तयार केला आहे तो सर्व कापांवरती थोडा थोडा लावून घ्यायचा आहे. दोन्ही साईडून व्यवस्थित वांग्याला मसाला चोळून घ्यायचा आहे. तर मसाला हा पूर्णपणे मी इथे वांग्याला असा लावून घेतलेला आहे. ह्याला तुम्ही थोडा वेळ मॅरिनेट करायला सुद्धा ठेवू शकता. आता रव्यामध्ये मी हे छान घोळवून घेत आहे. रव्याच्या ऐवजी तुम्ही तांदळाचे पीठ सुद्धा वापरू शकता. सगळे वांगी मी रव्यामध्ये छान घोळवून घेतलेली आहेत. तर तळण्यासाठी तव्याला छान तेल 2 चमचे मी घालून घेतलं आहे आणि सगळीकडून पसरवून घ्यायचे आहे, म्हणजे काप चिकटणार नाहीत. गॅसची फ्लेम ही एकदम लो ठेवायची आहे आणि एक एक करून सर्व काप तव्यावरती लावून घ्यायचे आहेत. एका वेळेला जेवढे बसतील तेवढेच काप लावून घ्या. अगदी साईड साईडून लावू नका, नाहीतर शिजायला थोडा वेळ लागतो. ह्याला झाकण ठेवून 3 ते 4 मिनिटं मंद गॅसवरती शिजवून घ्यायचे आहे. 4 मिनिटानंतर झाकण काढून दुसऱ्या साईडून सुद्धा आपल्याला हे तसेच शिजवायचे आहेत. त्याआधी वांग्याच्या वरती थोडेसे तेल घालून घ्यायचे आहे आणि मग एक एक करून काप पलटी करून घ्यायचे आहेत. दुसऱ्या बाजूने सुद्धा आपल्याला 3 ते 4 मिनिटे मंद गॅसवरती ते शिजवायचे आहेत. काप पलटी झाल्यावर पुन्हा साईडून थोडंसं तेल सोडायचं आहे आणि झाकण ठेवून 4 मिनिटे पुन्हा शिजवून घ्यायचं आहे. 4 मिनिटानंतर एकदा चेक करायचं आहे सुरीने की साईडून वांगे शिजले आहेत का, नाहीतर बऱ्याच वेळेला साईडून थोडेसे कडक राहतात. तर आपले हे कुरकुरीत असे छान वांग्याचे काप तयार झालेले आहेत.
अगदी वरण भाताबरोबर किंवा भाकरीबरोबर सुद्धा नुसते हे खूप छान लागतात, दुसऱ्या भाजीची गरज पडत नाही. तर आजची रेसिपी कशी वाटली हे कमेंट करून नक्की कळवा. आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि अशाच सिंपल आणि सोप्या रेसिपीज बघण्यासाठी simple recipes with Gauri या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकनसुद्धा प्रेस करा. पुन्हा भेटूया नवीन रेसिपीसोबत. नमस्कार.